पुढचं अक्षर आहे अ.
आशुतोष नक्की.
त्याच्या पुढचं अक्षर आहे भ.
भक्ती देसाई.
एक साथ बोले.
पुढचं अक्षर आहे उ.
उदय नेने.
नमस्कार मंडळी, एक खेळ आपण इथे खेळणार आहोत. तुम्ही पाहू शकता माझे दोन भाऊ बसलेले, हा पट आहे. तर हा खेळ आहे फुल्ली गोळा. लहानपणी आपण सगळे खेळलेलो असू. फक्त आज काय झालं, आम्ही भाऊ तीन पण स्पर्धक असतात दोन. म्हटलं काय करायचं, म्हटलं मी अँकरिंग करतो, तुम्ही खेळा नाही का. <laughs> म्हणून माईकची जबाबदारी मी घेतली आहे आणि जास्त बडबड न करता आपण खेळायला सुरुवात करूया. तर खेळ तुम्हाला माहिती आहे, आमची ताई आली आहे, तिलाही आपण सामील करून घेऊ. तायडे ये इथं, ये ताई.
एवढा वेळ लावला तुम्ही चेंज करायला, कधीपासून थांबलीये.
तुझा मी एका पिक्चरचं डबिंग केलं असते, दोन लाईनचं डबिंग.
पण आम्ही डबिंग करत असो. तर आमची ताई जज म्हणजे परीक्षक म्हणून या गेम मध्ये आलेली आहे.
हा.
मी भावांना गेम सांगतो. तर हा फुल्ली गोळा तुम्ही लहानपणी खेळला असाल. इथे थोडासा ट्विस्ट आहे, म्हणजे पहिलं ग्लास कोण ठेवणार त्यासाठी ते कसं ठरवायचं.
बर,
तर मी एक अक्षर सांगेन, अ ब क ड न स प फ म काही सांगेन. त्या अक्षरावरून सुरू होणाऱ्या कलाकाराचं नाव सांगायचं. कलाकार marathi अमराठी चालेल, पण कलाकार म्हणजे गायक नाही, वादक, नकलाकार, जादूगार नाही, अभिनेता किंवा अभिनेत्री नाव सांगायचं. जो पहिलं नाव सांगेल त्याला पहिल्यांदा खेळायची संधी मिळेल. कळलं ताई, तुला कळलं का? शाबास. पहिलं ना, हा ठीक आहे. पण तू बघा कोण पहिलं सांगतंय ते, त्याला संधी देऊ.
वरून लय सोपं आहे रे. सांग ते.
हा तेच ना. तर <clears throat> ताईनी सांगितल्याप्रमाणे खेळायची सुरुवात करूया. पहिलं अक्षर आहे स.
सुमित पुसावळे. टफेस्ट होते.
अशा प्रकारे पहिला डाव सुमित जिंकलेला आहे. पुढचं अक्षर, सॉरी मगाशी मी बोलायला विसरलो, पण आता पुढचं अक्षर आहे अ.
आशुतोष नक्की.
दोघेही बोलले, दोघेही बोलले. हा, आणि तिसरं अक्षर माझ्या ताईनी सांगितलं ते,
नाही नाही नाही.
ऐसा नहीं जीतने नहीं दूंगा मैं. अक्षर आहे स.
सनी देओल.
हाय शाबास. आता चुरशीचा सामना रंगत आलेला आहे, पण संधी कोणाला नाही. अजून एक अक्षर, अक्षर आहे न.
नगमा.
ओके, नाही होत आहे तुला. आता तीन झाले, तू उचलू शकतोस, नव्याने लावायची संधी आहे.
हा, इकडचं ना.
ओके, पुढचं अक्षर आहे क.
काजोल.
कार्तिक आर्यन.
काजोल. काजोल.
ताई कोणाला संधी द्यायची? हा काजोल बोलला, तो कार्तिक आर्यन बोललाय.
काजोल मी बोललो ना आधी.
नाही नाही,
अरे पण एक साथ बोले.
नाही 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 नाही, आधी मी बोललो काजोल.
एक मिनिट, ती सांगणार आहे, तुम्ही काय बोलायचं नाही. कोणाला संधी द्यायची?
नाही नाही, एक मिनिट.
तुझं कार्तिक आर्यन खूप मोठं होतं रे.
मोठं होतं रे.
त्याने आशूने पहिलं सांगितलं. तू तुझं
येस,
ही राग काढते माझ्यावर, ही फक्त आणि फक्त राग काढते रे.
नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. बघ मी तुला सांगते काय झालं. त्याने नाव घेऊन पटकन ठेवला ग्लास. तू पहिलं नाव घेतलास, तुझ्या हातात ग्लास नव्हता.
नाही, नाव घ्यायचं आधी. नाही नाही, आधी नाव घ्यायचंय.
आधी नाव घ्यायचंय.
आधी
आधी नाव घ्यायचंय असं आहे.
हो, आधी नाव घ्यायचं.
हा हा सो आधी नहीं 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 नहीं
एक साथ था दोनों, कार्तिक आर्यन. हाँ,
परत घे, पुन्हा
आम्ही मी ते
ए मेरे को
पुन्हा हा राऊंड पुन्हा, कारण हे खूप भांडतात, शेवटी मला मध्यस्थी करायला लागते.
ओके,
जज तुम्ही लक्ष द्या,
<laughs> बाद में
माझं लक्ष आहे.
आता लक्ष द्या तुम्ही, कोण जिंकतंय कोण हरतंय लक्ष द्या. अक्षर आहे श.
Shatrughan Sinha,
Very good.
okay Okay.
पुढचं अक्षर आहे, लक्ष द्या तू, पुढचं अक्षर आहे प.
Prakash
Parineeti Chopra,
ओ Prakash कोण?
Very good.
Prakash Jha तुझं एकदम गंगाजल ऍक्टिंग केली ना गंगाजल मध्ये.
नाही हो बरोबर आहे, पण त्यांनी आधी सांगितल्यामुळे तुझी संधी गेली.
हा हा ठीक आहे ना, मी काय बोलू त्याचं नाही.
आता कोणाला संधी आहे जिंकायची? कोणालाच नाहीये. ओके, पुढचं अक्षर आहे ज.
जावेद जाफरी. हा हा
इथे किंवा तिथे ठेवतो का?
तू मदत करू शकतोस?
नाही, मी नाही मदत करू शकत. हा ओके, त्याच्या पुढचं अक्षर आहे भ.
भक्ती देसाई.
भरत जाधव, भरत जाधव एक साथ बोले.
बघ आहे का,
एका एका एकदम उत्कंठावर्धक हा क्षणी मी भ सांगितलं.
हे नाव खूप मोठं आहे भक्ती देसाई.
बापरे शाण्या.
नाव खरंच खूप मोठं आहे, भक्ती देसाई म्हणजे काही छोटं नाव नाहीये.
येस ना, माणूस कसं असलं तरी नाव खूप मोठं आहे.
तेच. ठीक आहे, दोघांनी ठेवलेलं आहे ना, आता पुन्हा एकदा दोघांना सांग.
इसको चान्स है अभी.
ओके, पुढचं नाव आहे क.
हा कमल हसन,
भाऊ जोरात बोललाय, त्यांनी डाव साधलेला आहे. पुढचं अक्षर आहे उ.
उदय नेने,
<laughs> ठीक आहे, भाऊ जिंकलाय पण गेम जिंकायची संधी त्याला मिळाली नाही. ओके, त्याच्या पुढचं नाव आहे ग.
गौतमी पाटील,
गौतमी
गेमही तो जिंकलेला आहे आणि त्याला मिळणार आहे itsmajja तर्फे एक मर्सिडीज. येस.
या मर्सिडीज. काय
ते म्हणतात मर्सी प्लीज.
<laughs> अहो द्या ना, काय
हे नाही आहे.
घरी
तुम्ही आधी बोलला होता.
बिग बॉस, बिग बॉस मला हा खेळ नाही खेळायचा. बिग बॉस मला नाही, मला नाही खेळायचा बिग बॉस.
खरंच नाही, मग आम्ही पुढचा खेळ नाही खेळणार.
मला कन्फेशन रूम मध्ये बोलवा तुम्ही.
त्याची चावी घरी कुरिअर.
अच्छा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.